नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पळस या झाडाजवळ पाणी असते किंवा नसते हे नारळाच्या साहाय्याने बघणार आहे. ते सांगायचं म्हणजे की ज्या पळसाच्या झाडावर गुळवेल असतो त्या झाडाखाली हमी पाणी असतं. ज्या पळसाच्या झाडावर गुळवेल असतो आणि दुसरं एक वासनीचा येल असतो त्या झाडाजवळ पळसाच्या हमी पाणी असतं मित्रांनो. तरी मी तुम्हाला हे वासनीचा येल दाखवत आहे मित्रांनो. पळसाजवळ वासनीचा येल आहे मित्रांनो आणि दुसरा ते गुळवेल बी आहे, तरी बघू शकता मित्रांनो. तरी मी तुम्हाला चेक करून दाखवतो मित्रांनो, या पळसाजवळ पाणी आहे की नाही हे बघू शकता मित्रांनो.